आज आपण मुगाच्या डाळीची मसाला पुरी करणार आहोत, जी करायला खूप सोपी आहे आणि खायला एकदम मस्त खुसखुशीत लागते. आणि शिवाय तुम्ही प्रवासात जरी घेऊन गेलात तरी तीन ते चार दिवस चांगली राहते. चला तर मग आता प्रोटीन्सने भरपूर अशी ही पुरी कशी करायची ते आपण पाहूया. इथे मी अर्धा कप मुगाची डाळ घेतली आहे, तर ती एका भांड्यात घालूया. या डाळीला आता दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. हाताने चांगलं असं चोळून धुवायचं आहे, म्हणजे याला जर काही पावडर असेल तर ती निघून जाते. डाळ धुवून झाली आहे तर यामध्ये आता पाणी घालूया आणि ही आता आपल्याला चार तासासाठी अशीच भिजवत ठेवायची आहे. आता चार तास झाले आहेत, डाळ चांगली भिजली आहे. अशी चमच्यावर घेऊन बघायची, हाताने दाबायचं त्याला, छान दबतीये म्हणजे व्यवस्थित भिजलेली आहे. तर या डाळीचं आता पाणी काढून टाकायचं आणि याला परत एका चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पाण्याने धुवून घेतल्यानंतर मी डाळ व्यवस्थित निथळून घेतली, ती एका आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि ही मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची आहे. अगदी गरजेपुरतंच पाणी घालून मी डाळ वाटून घेतली आहे. तर ही अशी झाली आहे, एकदम बारीक केली आहे, चिकनं असं पीठ तयार केलं आहे. तर अशीच बारीक वाटून घ्यायची. तर ही एका भांड्यात घालूया. गरजे इतकंच याला पाणी घालायचं आहे वाटताना. आणि इथे मी आता एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर ते यामध्ये घालूया. सुरुवातीला आपण एकच कप घालणार आहोत, लागेल तसं आपण नंतर घालूया. एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा मी बडीशोप इथे थोडीशी खलबत्त्यात जाडसर वाटून घेतली आहे. यामुळे चव खूप छान येते या पुरीला, तर बडीसोप जरूर घाला. आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचंय, एक टेबलस्पून तीळ घालायचे आहेत आणि दोन टेबलस्पून यामध्ये तेल घालायचंय, म्हणजे पुरी छान खुसखुशीत होते. चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचंय आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. मला हे पीठ थोडं सैल वाटतंय, तर यामध्ये आणखी पीठ घालावं लागेल. तर मी दोन मोठे चमचे पीठ घालतीये. मुगाची डाळ मिक्सरमधून काढताना तुम्ही त्यामध्ये किती पाणी घालता किंवा मुगाची डाळ तुम्ही काढल्यावरती किती पातळ आहे त्यानुसार गव्हाचं पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं. तर यासाठी मी एकूण एक कप आणि वर दोन टेबलस्पून गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर आता शेवटी एक छोटा चमचा हातावर तेल घ्यायचंय आणि हाताला चोळून हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मळून घ्यायचंय.
पीठ आता भिजून झालं आहे, तर हे असंच आपण दहा मिनिट झाकून ठेवूया. आता दहा मिनिट झाली आहेत. ज्या आकाराची पुरी पाहिजे त्यानुसार गोळा घेऊन हातावर गोल गोल फिरवून घ्यायचा आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुरी लाटून घ्यायची आहे. नरम पुरी हवी असेल तर थोडी जाड लाटायची आणि जर कुरकुरीत पाहिजे असेल तर पातळ पुरी लाटायची आहे. तर ही मी आता अशी पुरी लाटून घेतली आहे. अशा सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरी तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम लागतं, तर एक गोळा घालून बघायचा आहे. तर पाहिजे तसं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये अलगद हाताने पुरी सोडायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करून झाऱ्याने वरून पुरीवर असं तेल सोडायचं आहे, म्हणजे त्या पुरीला दोन्ही बाजूने हीट मिळते आणि ती व्यवस्थित फुगते. आता ही फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. याला पलटून घेऊया आणि गॅस आता कमी करून खालच्या बाजूने ही व्यवस्थित तळून घ्यायची आहे. पुरी आता इथे तळून झाली आहे, तर काढून घेऊया. आता अशा सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. सोडल्यानंतर वाटल्यास त्याला झाऱ्याने असं दाबायचं तरी पण पुरी छान फुगते. अशाच प्रकारे आता आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. तर ही पुरी चवीला खूप छान लागते आणि करायला खूप सोपी आहे. खाताना तुम्हाला कचोरीची आठवण निश्चित येईल, तर जरूर करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.